लोकांचे प्राण गेल्याशिवाय तुमचे डोळे उघडणार नाहीत का? लोकांचे प्राण जायची हीच तुम्ही वाट बघताय का? आणि किती निर्लज्जपणाचा कळस आहे या प्रशासनाला अक्कल कधी येणार आहे?
जमीन खचल्यामुळे इमारत क्रमांक दोनमध्ये लोकांमध्ये भीती निर्माण झालेली आहे की बाबा आमची बिल्डिंग खचली तर आमच्या भविष्याचं काय. त्यामुळे एक काळजी म्हणून आम्हाला आम्ही लोकांनी हा निर्णय घेतलेला आहे की या इमारतीचं स्ट्रक्चर ऑडिट व्हावं.
कारणीभूत विकासकच आहे, कारण विकासकांनी मनमानी हा कारभार सगळा चालू केला आहे आणि तो कुणाला न विचारता हा सगळा कारभार चालू करतोय आणि त्यांनी आम्हाला कधी त्यांच्या संबंधात घेतलेलंच नाही आणि कुठलीही विचारपूस न करता ही कामं सगळी त्यांनी चालू केलेली आहेत.
गोरेगावच्या तीन डोंगरी येथील sra इमारतीतील रहिवाशांचा सध्या असा संताप सुरू आहे. इथे एका sra इमारतीचं बांधकाम सुरू असून त्याच्या बाजूने जाणारी पायवाट बुधवारी सकाळी अकरा वाजता अचानक खचली. यामुळे काही जण खड्ड्यात कोसळले आणि तिथे उभ्या असलेल्या गाड्याही त्यांच्या अंगावर कोसळल्या.
अरे वो रोड, मैं रोड पे जा रही हूँ, रोड ऐसे फट रहा है. मैं बोली अरे ये रोड कैसे पीछे जा रही, वो रोड फट के ऑटोमेटिक हम लोग अंदर चले गए. वो रोड ऐसे फटा, अंदर चले गए, जाने का चांस ही नहीं है.
मी इथून आता जात होतो, ते अचानक मध्ये ते जमीन खसकली, तर मी ते खंबाला, खंबा आहे ना, खंबा माझ्या हातावरही पडला आणि मला मग आता लागला ना, तर म्हणजे तिथं खालतच पडलं मी. मग तिथं आ- येता येता धावत मग इथं आलेलं मी, तर थोडा मी मला काय झालं ना, तर मग त्या लोकांनी लोकल लोकल मला हॉस्पिटलला नेलं प्रायव्हेटमध्ये. प्रायव्हेटमध्ये नेलं, मग तिथून ते काय एक्सरे एक्सरे काढला, तर माझ्या हड्डीचा प्रॉब्लेम आहे बोललं, ते म्हटलं काय म त्या मसाज काय काय असतं त्याचा प्रॉब्लेम आहे. तरी पण माझ्या हातमध्ये आता लय असं उठत नाही, म्हणजे लय त्रास होतो आता. म्हणजे आता म्हणजे काय तर ते मग बी एम सीमधून गे गेलेलं मी, बी एम सीला गेलेलं, तिथं पण ते एक्सरे काढलेला, तिथं पण तिकडला सर्व रिपोर्ट पोलिसाला सर्व सांगितलं आहे मी कसा कसा झाला म्हणून. तर ते डॉक्टरनी पण बोलला तुम्हाला पंधरा वीस दिवसाची आता आराम करायला पाहिजे आता.
बिल्डरचा रिस्पॉन्स नाही काय?
बिल्डरने काय रिस्पॉन्स दिला नाही, काय पण नाही, बिल्डर आलाच नाही आमच्याकडे. बिल्डरला बोलायला पाहिजे, यायला पाहिजे, तर आलाच नाही तो.
बिल्डर लक्ष पण नाही देत आणि.
आता तो आला पण नाही, लक्ष पण नाही दिला, काय पण नाही बोलला.
काल असं अचानक एक म्हणजे काल सकाळी साधारण अकरा वाजताची घटना असेल की याबाबत विकासकाला त्यांच्या साईड जे कॉन्ट्रॅक्टर आहेत त्यांना सूचना केलेली की पूर्ण गेल्या तीन चार दिवसापासून ह्या रस्त्याला पूर्ण तडे गेले अक्षरशः. आणि त्यांना त्यांनी सूचना देऊन पण त्यांना सांगितलं की बाबा ह्या रस्त्याची काहीतरी बघा, म्हणजे काळजी घ्या, काहीतरी घटना होऊ शकते. आदल्या दिवशी त्यांच्या विकासक आर बी डीचा जोशी आणि त्यांचा इंजिनियर यांना आणून त्यांनी ही घटना दाखवली की असं झालेलं आहे. ते त्यांनी पाहिलं, पण ते त्यांचा इंजिनियर बोलला की असं काही घटना घडणार नाही. आणि दुसऱ्या दिवशी सकाळी अकरा वाजता हा पूर्ण अक्षरशः रस्ता पूर्णपणे खचला. खचला म्हणजे आणि मला एक व्यक्ती आहे, त्यांनी मला म्हणजे गुरु म्हणून त्यांनी मला सांगितलं की रस्ता पूर्ण खचलेला आहे, त्याच्यामध्ये जवळजवळ दोन ते तीन माणसं अडकलेली आहेत. यामागचं मुख्य कारण म्हणजे बघायला गेलं तर गेल्या दोन वर्षापासून जो मुख्य रस्ता आमचा आहे तो पूर्ण विकासकांनी बंद केलेला आहे. ना ॲम्ब्युलन्स येऊ शकत, ना फायर ब्रिगेडची गाडी येऊ शकत, या गोष्टी कुठे येऊ शकत नाही. म्हणजे लोकांना आजारी ॲडमिट करण्यासाठी पण इथे आम्ही एकदम जाम प्रॉब्लेम क्रिएट आहे.
आणि अशी अशा गोष्टी घडत असताना यांचं फक्त फक्त सर्रासपैकी यांचं काम चाललेलं आहे, पण याच्यावरती त्यांचं काय म्हणजे निर्बंध नाही आहे. फक्त ते आपण सांगितलं की आमची ही तक्रार आहे, ते तक्रारी फक्त तात्पुरतं बघतात, पण ते तक्रार तक्रारीचं निवारण होत नाही आहे. आणि आज ही जी घटना घडलेली अक्षरशः जाम प्रॉब्लेम झाला आहे. त्याचबरोबर त्याची जी हे जे काम चालू आहे इमारत क्रमांक एकचं, त्याच्या बाजूलाच एक इमारत क्रमांक दोन आहे एस आर एची, त्याच्या पूर्ण पायाखालची पूर्ण जमीन खचलेली गेली आहे. या संदर्भात काल पूर्ण पोलीस स्टेशनमध्ये सगळं गोंधळ घातलेला आहे. बा बा बाकी नेते मंडळी पण या विषयावरती आले होते, त्यांना हे सांगितलेलं आहे. आणि त्यांच्या अनुषंगाने आता आमच्या इमारतीमध्ये प्रशासकीय अधिकारी शुभम पवार त्यांच्या माध्यमातून एस आर ए प्राधिकरणाला या संदर्भात की आम्हाला याचं स्ट्रक्चर ऑडिट करावं अशी आम्ही त्यांची मागणी केलेली आहे लोकांनी, रहिवाशांनी. तर या अनुषंगाने आम्ही पत्र दाखल करणार आहोत. पोलीस स्टेशनला पण हीच माहिती दिलेली आहे, कारण ह्या खत जमीन खचल्यामुळे इमारत क्रमांक दोनमध्ये लोकांमध्ये भीती निर्माण झालेली आहे की बाबा आमची बिल्डिंग खचली तर आमच्या भविष्याचं काय. त्यामुळे एक काळजी म्हणून आम्हाला आम्ही लोकांनी हा निर्णय घेतलेला आहे की या इमारतीचं स्ट्रक्चर ऑडिट व्हावं.
मी प्रत्येक वेळेस या बिल्डरला काम चालू असता करत असताना मी प्रत्येक वेळेस त्यांच्याकडे पत्रव्यवहार केले, त्यांना मी रोडची भूमिका दाखवली. आमच्या रोडवर ते गाड्या उभ्या करतात, आमच्या रोडवर न विचारता खोदकाम करतात. याच्याबद्दल भरपूर वेळ मी त्यांच्याकडे ग त्यांचा संबंध घेऊन त्यांच्याकडे तक्रारी नोंदवल्या, तरी पण त्यांनी काही विषय हे केले नाहीत. आणि शेवटी आम्हाला काल आमच्या इकडे ही मोठी दुर्घटना घडली. याला कारणीभूत हे विकासकच आहे, कारण विकासकांनी मनमारी हा कारभार सगळा चालू केला आहे आणि तो कुणाला न विचारता हा सगळा कारभार चालू करतोय आणि त्यांनी आम्हाला कधी त्यांच्या संबंधात घेतलेलंच नाही आणि कुठलीही विचारपूस न करता ही कामं सगळी त्यांनी चालू केलेली आहेत.
हा जो प्रकार घडला आहे हा कशामुळे घडला ह्याची विचारणा कोणी केली का? फक्त रस्ता खचला एवढं तुम्ही बघितलं. त्या दिवशी ज्या दिवशी आग लागली होती बिल्डिंगला, एक हा रस्ता खचायच्या एक दिवस अगोदर ज्या दिवशी बिल्डिंगला आग लागली होती त्या दिवशी चारशे ते पाचशे लोक या जागेवरती उभे होते. जर त्यावेळेला जर जमीन खचली असती तर किती लोकांचे प्राण गेले असते? म्हणजे लोकांचे प्राण गेल्याशिवाय तुमचे डोळे उघडणार नाहीत का? लोकांचे प्राण जायची हीच तुम्ही वाट बघताय का? आणि किती निर्लज्जपणाचा कळस आहे या प्रशासनाला अक्कल कधी येणार आहे? म्हणजे लोक मरायचीच तुम्ही वाट बघताय का? त्या दिवशी आग लागली, जर आम्ही लोक वरून खाली येत होते त्यावेळेला देखील प्रशासनाचा एकही माणूस नव्हता. आणि ह्या जो दहा दहा वर्ष विकासकांनी जे ज्या वेळेला तुम्ही इमारत हँडओव्हर करता त्या दहा वर्ष त्यांचा त्यांची जबाबदारी असते मेंटेनन्स सांभाळायची.
अभी दो तीन आदमियों के ऊपर एक केस हो गया है, किसी को मार लगा, किसी की हड्डी टूटी, किसका क्या हो गया. तो यह ये मेन रास्ता था आने जाने का. उससे पहले भी लोग आते जाते थे, लेकिन अब ये बिल्डर की वजह से ये जो ज़मीन ढीली करके रख दिया खोद खोद के, बिना मशीन के, बिना इसके उसके, तो इसके वजह से सबको तकलीफ़ हो गई. अभी हम लोग को आने जाने के लिए रास्ता नहीं है. प्लीज़ जो भी अगर ये न्यूज़ देख रहा है तो हमारी मदद करो, हम लोगों को, यहाँ के लोगों को बचाओ. ये तीन बिल्डिंग है यहाँ पर, चार नंबर, तीन नंबर, दो नंबर, इन लोगों को आने जाने के लिए रास्ता नहीं है और हम बहुत परेशान हैं. कभी इधर से जाते, कभी उधर से जाते, वहाँ से खतरा.
याबाबत एस आर एशी संपर्क साधला असता काहीही माहिती मिळाली नाही. विकासकाचे प्रतिनिधी नरेश वाकचौरे यांना विचारलं असता ते म्हणाले, रस्ता खचू नये म्हणून उपाययोजना केली होती, पण काही कारणास्तव ती फोल ठरली. जखमींना नुकसान भरपाई दिली जाईल. घटनास्थळी तज्ज्ञांनी भेट दिल्यानंतर रस्ता पूर्ववत करण्याचा विचार केला जाईल. विकास कामांमुळे भोवतालचा परिसर बाधित होण्याच्या घटना अनेकदा घडतात, पण तरीही उपाययोजना करण्यात प्रशासनाला यश का येत नाही असा प्रश्न उपस्थित होत आहे. नमिता धुरी, लोकमत मुंबई, goregaon.